हॅलो नमस्कार, Prb किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. एखाद्या वेळी असं होतं की आपल्याला खूप छान गोड रसरशीत असं काहीतरी खावंसं वाटतं, पण काय बनवावं हे सुचत नसेल तर ही झटपट अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी रसरशीत अशी बुंदी तुम्ही बनवू शकता. ही बनवण्यासाठी खूप सोपी आहे. जेव्हा तुमची बुंदी खाण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही ही झटपट बनवू शकता. अगदी कमी साहित्यात ही रसरशीत अशी बुंदी बनवून तयार होते. आपल्या डोक्यात असं असतं की बुंदी म्हणजे खूप झंझट लागते, खूप वेळ लागतो, तर तसं अजिबात नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एका बाउलमध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. एक वाटी बेसन पिठासाठी मी इथे एक वाटी व वर दोन तीन चमचे असं पाण्याचा वापर केलेला आहे. एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं नाही, हलकंसं मध्यम असं ठेवायचं. एकदम घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम थिक असं बॅटर बनवून घ्यायचं. इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर बनवून घेत आहे. याच पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे बुंदी बनवण्याची. इथे बॅटर पाहू शकता असं झालेलं आहे, एकदम पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियम असं आहे. बॅटर बनवून ठेवू व चाचणी बनवण्यासाठी घेऊ. चाचणी बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये दीड वाटी साखर घालायची. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने दीड वाटी साखर घ्यायची व त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. दीड वाटी साखरेसाठी एक वाटी पाणी हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता याला गॅसवर ठेवू व चाचणी बनवून घेऊ. चाचणी बनवते वेळी याला घट्ट अशी चाचणी एक तारी दोन तारी बनवून घ्यायची नाही, फक्त साखर विरघळू द्यायची व नंतर एक मिनिटभर याला उकळवून घ्यायचं व गॅसची फ्लेम बंद करायची. इथे पाहू शकता मी गॅसवर ठेवलेला आहे. आता ही साखर पूर्ण विरघळून घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही केसर घालू शकता, त्याचबरोबर इलायची पावडर. मी इथे अख्खी दोन हिरव्या इलायच्या घेतलेल्या आहेत, त्याला हलकंसं तोडून घ्यायचं व यामध्ये घालायचं. यामध्ये इलायची अजिबात स्किप करू नका, इलायचीमुळे ही बुंदी खूप छान लागते व याचा फ्लेवरही खूप छान येतो. आता श्रावण महिनाही जवळ आलेला आहे. उपवासाच्या दिवशी गोडामध्ये तुम्ही ही बुंदी बनवू शकता, नैवेद्यही होईल आणि खाण्यासाठीही व अगदी झटपट बनवून तयार होते, त्यामुळे ही बुंदी तुम्ही बनवू शकता.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व हे साखर पूर्ण वितळवून घ्यायची. चाचणी बिघडली की बुंदी बिघडली असं म्हटलं जातं, पण आपण इथे चाचणीच बनवून घेणार नाही, फक्त साखरेचं पाणी बनवून घेणार आहोत. त्यामुळे तर बुंदी बनवण्याची झंझट अगदी कमी झालेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता याला एक मिनिटभर उकळवून घ्यायचं व गॅसची फ्लेम बंद करायची. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. इथे आता साखर छान विरघळलेली आहे व नंतर हे आपण याला एक दोन मिनिट उकळवून घेतलेलं आहे. आता इथे चाचणी बनवून तयार झालेली आहे. मी गॅसची फ्लेमही बंद केलेली आहे. तुम्ही इथे बॅटर पाहू शकता, अगदी छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. इथे मी एक कढाई ठेवलेली आहे, यामध्ये तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. याच तेलातील एक चमचा तेल हे आपण मिक्स करून घेतलेल्या बेसनामध्ये घालायचं. तेलाबरोबरच यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा. खायचा सोडा तुम्ही स्किपही करू शकता, पण यापेक्षा जास्त सोडा घालायचा नाही. अगदी चिमूटभर असा खायचा सोडा घालून छान मिक्स करून घ्यायचं. पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. खायचा सोडा घातल्यानंतर दोन तीन मिनिट याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता बुंदी पाडण्यासाठी घेऊ. मी इथे एक झारा घेतलेला आहे. झाऱ्यावर पळीच्या किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने छान पीठ पसरवून घ्यायचं.
हा झाऱ्या अजिबात हलवायचा नाही. कढईच्या चार ते पाच इंच वर असा हा झाऱ्या धरायचा व बुंदी पाडून घ्यायची. ते पाहू शकता, छान अशी बुंदी पाडली गेलेली आहे. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं व छान क्रिस्पी होईपर्यंत ही बुंदी तळून घ्यायची. ते पाहू शकता, बुंदी छान गोल गोल अशी बनवून झालेली आहे. याला एक दोन मिनिट फ्राय झाली की लगेचच बाजूला काढून घ्यायचं. बाजूला काढल्यानंतर लगेचच ही बुंदी चाचणीमध्ये सोडायची, म्हणजे पाक बुंदीमध्ये छान शोषलं जातं. इथे पाहू शकता, बुंदी अगदी छान गोल गोल अशी बनवून तयार आहे. आता ही बनवून घेतलेली बुंदी पाकामध्ये सोडायची व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी छान गोल गोल अशी बुंदी पडलेली आहे. बुंदी पाकात सोडल्यानंतर यावर झाकण ठेवून बंद करायचं व नंतर प्रत्येक घाणा तळल्यानंतर याच पद्धतीने या पाकामध्ये सोडून मिक्स करून घ्यायचं. याच पद्धतीने मी दुसरा एक घाणा तळून दाखवते. कढईच्या तीन चार इंच वर झारा धरायचा व त्यामध्ये बॅटर पसरवून घ्यायचं. सर्व बुंदी पाडून झाल्यानंतर एक दोन मिनिट याला अजिबात हलवायचं नाही. एक दोन मिनिटानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. आता मी इथे सर्व बुंदी पाकामध्ये सोडलेली आहे. अर्ध्या तासानंतर इथे पाहू शकता, बुंदी छान अशी ड्राय झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गार्निशिंगसाठी यावर तुम्ही काजू, बदाम किंवा पिस्ता क्रश करून टाकू शकता. इथे पाहू शकता, बुंदी अगदी रसरशीत अशी झाली. ही बुंदी अगदी कमी वेळात व कमी साहित्यात बनवून तयार होते व झटपट अशी बुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.